गोकर्णाचे महापुण्य. पूर्वी तुंगभद्रा नदीच्या तीरावर एक नगर होते. तेथे आत्मदेव नावाचा ब्राह्मण राहत होता. त्याला वेद अवगत होते. यज्ञ कसे करावे हे त्याला माहीत होते. धनवान होता, पण व्रत म्हणून भिक्षा मागून मिळे तेवढेच खाई. धुंदुली म्हणून त्याची पत्नी होती. कुलीन होती, सुशील होती, पण जरा हट्टी होती. सदानकदा दुसऱ्यांबद्दल चर्चा करीत बसे. गप्पा मारण्यात व बढाया मारण्यात तिचा वेळ जात असे. एक उणीव मात्र फार मोठी होती. अपत्य सुख नसल्यामुळे दोघांच्या मनात असमाधान होते. त्यांनी पुष्कळ व्रते केली, दानधर्म केला, पण संतान झाले नाही. ब्राह्मणाला फार वाईट वाटे. वारंवार तो खिन्नपणे बसून राही. सरतेशेवटी तो घर सोडून वनात गेला. कुठेच चित्त लागेना. तो स्वतःची आबाळ करू लागला. तेथे त्याला एक महात्मा भेटला. आत्मदेवाने आपली कर्मकथा त्यांना सांगितली. त्या महात्म्याला त्याची दया आली, पण त्याच्या दिव्य दृष्टीला असे दिसले की ह्या ब्राह्मणाला 7 जन्म संतान सुख नाही. तो म्हणाला, बाबा रे, कशाला धरतोस आशा? 7 जन्मात तुझ्या भाग्यात मूल नाही. ब्राह्मण म्हणाला, काही करा, पण मला अमोघ आशीर्वाद द्या. मला संतान प्राप्तीची तळमळ लागली आहे. महात्मा म्हणाला, हे फळ घे. हे तुझ्या पत्नीला दे. तिने हे खाल्ले पाहिजे. एक वर्षभर तिने रोज एकदाच जेवावे. क्रोध करू नये, दानशील राहावे, खोटे बोलू नये, अस्वच्छ राहू नये. एक वर्षाने तिला शुद्ध मनाचा मुलगा होईल. असे म्हणून महात्म्याने ब्राह्मणाला एक सुंदर फळ दिले. ब्राह्मणाने महात्म्याचे पाय धरले. अश्रूंनी ते भिजले. महात्मा पुढे आपल्या मार्गे निघून गेला. ब्राह्मण आनंदातच घरी आला. पत्नीला बोलावले. धुंदुली पुढे आली. पती घरी आलेला पाहून तिलाही आनंद झाला. तिचा हट्टी स्वभाव जरा निवळला होता. स्वस्थ चित्ताने त्याने सारी गोष्ट तिला सांगितली आणि ते फळ दिले. एक वर्षभर शुद्ध आहार आणि शुद्ध आचरण करायला सांगितले. तिने फळ घेतले, पण त्यावर तिचा विश्वास बसला नाही. तिची गरोदर बहीण तिच्या घरी होती. तिच्याजवळ तिने गोष्ट काढली. बहीण म्हणाली, धुंदुली, तुला नको असेल तर ते फळ गाईला खायला घाल. तुला मूलच हवे ना? मला मुलगा होईल तर तो तुझा म्हणून आपण सांगू.
तू गरोदरपणाचे सोंग घे. गोष्ट तुझ्या माझ्यात राहील, गुप्त ठेवू. माझ्या पतीला यात घेतले पाहिजे. त्यांना तू जर भरपूर पैसे the less तर ते चकार शब्द बोलणार नाहीत. धुंदुलीला पटले. ते फळ गायीच्या तोंडी पडले. धुंदुलीने गरोदरपणाचे सोंग करायला सुरुवात केली. बहिणीलाही घरी राहायला बोलावले. खरोखर बहीण प्रसूत झाली. तिला मुलगा झाला. पण तो तिने धुंदुलीसच झाल्याची बतावणी केली. आपले अपत्य झाले ते मेले असा तिने प्रवाद उठवला. आत्मदेवाची त्यांनी अशी समजूत करून दिली की धुंदुलीला मुलगा झाला आहे नि बहिणीला झालेला पुत्र मृत झाला आहे. बहीण धुंदुलीकडेच राहू लागली. बाळाचे संगोपन करायला मदत हवीच होती. मुलाचे नाव धुंधुकारी ठेवले. तिला वासरू न होता मनुष्याकृती बालक झाले. फक्त कान गायीचे, बाकी सर्व अंग माणसाचे. आत्मदेवाला मोठे नवल वाटले. त्या अपत्याचे ब्राह्मणासारखे बाल्यसंस्कार त्याने मोठ्या आस्थेने केले. त्याचे नाव गोकर्ण ठेवले. गोकर्ण थोड्याच वर्षात विद्वान व धार्मिक म्हणून प्रसिद्धीस आला. धुंधुकारी दुष्ट होता. व्यसनात त्याने सारे काही घालविले. आत्मदेव भिकारी झाला. आत्मदेवाला त्या दुःखाच्या वेळी गोकर्णाने उपदेश केला. तो म्हणाला, बाबा, संसार असार आहे. वनात जा. मन परमेश्वराकडे लावा. हरिस्मरण करा. क्षणही फुकट नका घालवू. मी व माझे असे काहीच म्हणू नका. भक्तीत स्वतःचा विसर पडू द्या. भगवंताचीच सेवा करा. तोच दुःखमुक्तीचा उपाय आहे. आत्मदेव घर सोडून वनात गेला. भगवंताचे चिंतन करीत राहिला. मृत्यूनंतर तो वैकुंठास गेला. विष्णूच्या समीप त्याला स्थान मिळाले. धुंधुकारी वाईट स्त्रियांच्या नादी लागला. त्यांनी तो झोपेत असता त्याचा वध केला. चोऱ्या करून साठवलेली त्याची संपत्ती त्यांनी लुटली. पापी धुंधुकारी मेल्यावर पिशाच होऊन त्याच नगरात घोटाळत राहिला. गोकर्ण तीर्थयात्रेला गेला होता. गोकर्णाला त्याचे निधन झाल्याचे कळले. त्याने त्याचे गयेला जाऊन श्राद्ध केले व परत आपल्या घरी गोकर्ण आला. तो रात्री अंगणातच झोपला होता. त्याला भयंकर पिशाच रूपात धुंधुकारी दिसला. गया श्राद्धाने सुद्धा तो मुक्त झाला नव्हता. धुंधुकारीने आपली ओळख करून दिली. भावाच्या नात्याने विनवण्या केल्या. पिशाच योनीतून सुटका करण्यासाठी प्रार्थना केली. शेकडो गया श्राद्धांनी सुद्धा आपली पापे नष्ट होणार नाहीत असे त्याने सांगितले.
गोकर्णा, नाही रे मला यातना सोसवत. काहीतरी उपाय कर, पण माझी इथून सुटका कर. तो म्हणाला. गोकर्णाला दया आली, पण उपाय माहीत नव्हता. धुंधुकारीला आश्वासने देऊन त्याने जरा शांत केले. रात्रभर त्याने सूर्याची प्रार्थना केली. पुण्यवंत गोकर्णाला सूर्य प्रसन्न झाला. सूक्ष्म रूपाने सूर्य त्याच्या ज्ञानचक्षूसमोर प्रकट झाला. गोकर्णाला त्याने सांगितले, गोकर्णा, धुंधुकारीची सुटका होईल, पण श्रीमद भागवताचे सप्ताहभर पारायण कर, दुसरा उपाय नाही. गोकर्णाला आनंद झाला. एका वैष्णव ब्राह्मणाला भागवत कथा सांगण्यास त्याने प्रारंभ केला. सर्वांबरोबर प्रेतात्मा धुंधुकारीही भुवर्लोकातून ती कथा ऐकत राहिला. बाहेर त्याला कुठेही थारा मिळेना. तेथे कळकाचे बेट होते. 7 पेरे असलेल्या कळकात तो शिरला. कथेचे शब्द कळकावर आपटत राहिले. पहिल्याच दिवशी कळकाचे पहिले पेर फुटून चिरफाळ्या झाल्या. काडकाड आवाज झाला. गोकर्णाला खरा प्रकार कळून चुकला. 7 दिवसात तो कळक पुरता फुटून लाकडे झाली. खाली पडली ती. धुंधुकारीचे स्वरूप दिव्य झाले. सर्वांना आश्चर्य वाटले. गोकर्णाला त्याने मनपूर्वक वंदन केले. मोक्ष दिल्याबद्दल त्याचे आभार मानले. पार्षदांसह एक विमान तेथे आले. सर्वांच्या देखत तो त्यात आरूढ होऊन स्वर्गमार्गाने जाण्यास निघाला. गोकर्ण पार्षदास म्हणाला, इतर श्रोते सोडून यालाच का नेता? इतरांनीही भागवत श्रवण केले व त्यानेही केले, मग याचे कोणते जास्त पुण्य झाले? पार्षद म्हणाले, इतरांनी ऐकले व त्याने ऐकले यात फरक आहे. त्याने एकाग्रतेने ऐकले, निराहार राहून ऐकले, मनन केले, मोक्षाच्या तळमळीने ऐकले. ज्ञान दृढ नसले तर व्यर्थ, अवधान नसले तर श्रवण व्यर्थ, संशय आला तर मंत्र व्यर्थ, चंचल चित्त असेल तर जप व्यर्थ. गुरुवचनी विश्वास हवा, नम्रता हवी, मन शुद्ध व चित्त एकाग्र हवे. त्याने श्रवण केले ते असे केले. इतरांनीही तसे श्रवण केले तर त्यांचेही असेच विमान ठरलेले आहे. धुंधुकारीला घेऊन विष्णुदूत विमानाने दिगंती दिसेनासे झाले. गोकर्णाने पुन्हा श्रावण मासात इतरांसाठी भागवत सप्ताह वाचन केले. त्यावेळी ज्यांनी एकाग्रतेने श्रवण केले ते सर्व वैकुंठास गेले. सनकांनी ही कथा सांगितली आणि 7 दिवसांपर्यंत नारद, भक्ती, वैराग्य, ज्ञान, ऋषीगण यांना भागवत कथा सांगितली. देवतांचे पुष्प रूप विचारले. प्रत्यक्ष सभेवर वर्षले. दिव्य सुगंधाने वायुमंडल भरून राहिले. नीलवर्ण व पीतवर्ण देवतांचे मधुर घंटानादासह तेथे आविर्भाव झाले. सारी सृष्टी मोहरली. नारायण नारायण नारायण. नारदांच्या वीणेच्या झंकाराला गंभीर गोड नामाची सोबत मिळाली. सनकांचे किशोराकृती शरीर अत्यंत देदीप्यमान दिसत होते. चारी कुमार ब्रह्मदेवाच्या चारी मुखांप्रमाणे दिसत होते. भागवताचे वर्णन करता करता सनकांनी दूर पाहिले. सर्वांनी तिकडे माना वळवल्या. पूर्ण विरक्त भक्त योगी शुक एखाद्या अग्निशिखेप्रमाणे चपळतेने सभास्थानी येत होते. सभेत एक वेगळाच प्रकाश अवतरला. सभेतून स्वागताचे शब्दमय उत्थापन झाले. स्थानापन्न शुकदेवांनी भागवताच्या महत्त्वावर आणखी विस्ताराने सांगितले. निजधामी जाताना श्री भगवान श्रीकृष्णांनी आपले अपरिमित कृपा सामर्थ्य भागवतात ओतून पुरेपूर भरून ठेवलेले आहे. शब्दमय श्रीहरी म्हणजे भागवत होय. शौनकादी ऋषींना आनंद देत सूत मोठ्या आदराने भागवत महात्म्य सांगत होते. शेवटी सूत म्हणाले, शुकदेवांनी परीक्षितास भागवत कथा भाद्रपद शुद्ध नवमीपासून पौर्णिमेपर्यंत सांगितली. गोकर्णाने धुंधुकारीस आषाढ शुद्ध नवमीपासून सांगितली व सनकांनी नारदांना कार्तिक शुद्ध नवमीपासून सांगितली. भक्ती, ज्ञान व वैराग्य याचे दैन्य दूर झाले. ज्ञान व वैराग्य यांना तारुण्य व उत्साह प्राप्त झाला. त्रिलोकात संचार करणारे नारद समाधानाने तेथून निघाले. आनंदधामाचे तीर्थनाम सार्थ झाले. हरिद्वाराजवळ गंगेला अजूनही ती कथा वारंवार आठवते. नीलवर्ण सागराकडे कांताभावाने ती खळाळत धावत जाते. आपणही कलियुगातील ही पावन कथा ऐकूया. तुम्हाला प्रार्थना आहे ती एवढीच, हरिभक्ताला नाश नाही, नाश नाही, नाश नाही. ही हरीचीच प्रतिज्ञा आहे. ओम हरि ओम. श्रीमद् भागवत महात्म्य समाप्त. ओम नमो भगवते वासुदेवाय. श्रीमद् भागवत सार. भेटूया उद्या. धन्यवाद.